गावाकडला हा लास्ट मिनी व्लॉग असणार आहे असं मला वाटतं. कदाचित आम्ही लवकरच नागपूरला निघणार आहे. आणि खरं सांगते ना, मोसम बघा किती छान झाला आहे ना. खरं तर गावाकडले दिवस मी खूप मिस करते, कारण पावसाळ्यामध्ये ना छान शेताकडे जाणं, छान एन्जॉय करणं. पण आता सध्या तरी नाही जाऊ शकले मी, पण लवकरच जाऊच आपण. पण इकडे गौरवचं आज खुरापती काम सुरू होतं <laughs> आणि त्यानंतर मी इकडे छान स्प्राऊट खाल्ले, थोडं सातळलेले. आणि इकडे बघू शकता छान कड्या तोडल्या आणि बंगडीवर आईसोबत बसलेली होती, थोड्या गोष्टी करणं. इकडे राहिल्यानंतर तिकडे गेलं की खूप एकटं एकटं वाटतं, कारण आईसोबत थोडा टाईम स्पेंड केला, छान गोष्टी हे ते सगळं मजा मारली की नंतर तिकडे खूप एकटं वाटतं. आणि छान मस्त नंतर आंघोळ वगैरे झाली आणि परत बंगडीवर येऊन बसली. बघा ना कसं वातावरण इतकं सुंदर झालं होतं. त्याचसोबत ना तुम्ही बघू शकता झाड, हवा बघा किती छान सुटलेली आणि एवढं निसर्गरम्य वातावरण फक्त गावाकडे बघायला मिळतं. त्यानंतर येणाऱ्या बाळासाठी आईने वाकळी शिवायला घेतल्या आणि बघा किती छान ना. तर चला भेटूया येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.